सार्वजनिक ठिकाणी थुंकल्याबाबत एकूण एकोणसत्तर व्यक्तींवर महापालिका आरोग्य विभागाकडून सोमवारी पहिल्या दिवशी दंडात्मक कारवाई करण्यात आली.
पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशान्वये आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नेतृत्वाखाली गुटखा मावा खाणारे, सार्वजनिक भागात थुंकणारे आणि लघुशंका करणाऱ्या नागरिकांवर पायबंद घालणं तसंच प्लॅस्टिक बंदी याविषयी मोहीम हाती घेण्यात आली. विविध पानटपरीधारकांना थुंकलेलं साफ करायला लावण्यात आलं. सोलापूर शहरातील गड्डा कॉर्नर, रेल्वे स्टेशन परिसर, भवानीपेठ, विडी घरकुल, गांधीनगर, अक्कलकोट रोड, जोडभावीपेठ, बुधवारपेठ, मंगळवार बाजार, Chippa market, M I D C, Sunil Nagar, Neelam Nagar, Banashankari Nagar, Akashvani road, Asra Chowk, Nai Zindagi, Om Garjana Chowk, Vinayak Nagar, Mariai Chowk, Kalyan Nagar, Vijapur Naka, Kidwai Chowk, Jagdamba Chowk, Guru Nanak Chowk अशा विविध सार्वजनिक ठिकाणी थुंकल्याबाबत एकूण एकोणसत्तर व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करून सोळा हजार पन्नास रुपये इतकी दंडाची रक्कम वसूल करण्यात आली. या मोहिमेत सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, सर्व मुख्य आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य निरीक्षक सहभागी झाले होते.